नमस्कार. तर बघा, लवकरच दिवाळी येत आहे आणि दिवाळीसाठी मी तुमच्यासाठी खास असे वसुबारस, धनत्रयोदशी, नरकचतुर्थी, लक्ष्मीपूजन, त्यानंतर बघा भाऊबीज, अजून आपला पाडवा, अशा प्रकारे सर्व जे हे नावं आहेत ना, तर याचे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन घेऊन आलेली आहेत. आणि आज मी तुम्हाला आता हे वसुबारस, सगळ्यात सुरुवातीला आपला दिवाळीचा जो पहिला दिवस असतो तो म्हणजे वसुबारस. वसुबारसपासूनच आपली दिवाळीला सुरुवात होते. तर वसुबारसचं सगळ्यात अगोदर मी इथे हे बघा अशा प्रकारे सुंदर असं वसुबारस असं नाव टाकलं आहे आणि वरती छान इकडे एक छोटंसं आणि इकडे एक छोटंसं असे दोन फ्लावर्स टाकले. खूप सुंदर असं तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसतं. मी तयार करून दाखवणार आहे तुम्हाला हे. याचे ट्रेसिंग पेपर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर घ्यायचे असतील तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे असतील तर तुम्ही ट्रेसिंग पेपर घेऊ शकता. तुम्हाला जर रेडी तयार हवे असतील तर तयारसुद्धा तुम्ही हे मागवू शकता. तर वरती जो नंबर आहे याच्यावरतीच मेसेज करायचा आहे आणि मागवायचा आहे. तर बघा हे वसुबारसचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला धनत्रयोदशीचं सुद्धा दाखवते मी. हे बघा अशा प्रकारे हे धनत्रयोदशीचं बनवलेलं आहे. बघा इकडे असा हा कुंभ दिला आहे, त्यातनं असे कॉईन खाली पडताना धनत्रयोदशी आणि इकडे एक असं छानसं फ्लावर दिलं आहे. अशाच प्रकारे लक्ष्मीपूजनाचं सुद्धा खूप सुंदर असं बनवलेलं आहे. सगळे असे बनवलेले आहेत. तर तुम्हाला जर घ्यायचे असतील तर वरती नंबर दिलेला आहे, याच्यावरती मेसेज करून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर आता आपण हे वसुबारसचं हे बनवूयात. ठीक आहे. तर यासाठी मी आता वसुबारस म्हणजे आपलं गाईचं पूजन असते त्या दिवशी. तर तुम्ही गाईचं सुद्धा इथे चित्र काढलं तरीसुद्धा छान दिसेल, परंतु ते खूप मोठं काढावं लागेल, तेव्हाच ते सगळं फेस वगैरे व्यवस्थित येईल. आणि मला हे छोटे छोट्या रांगोळ्या एका ताईने ऑर्डर केलेल्या आहे, छोट्या छोट्या रांगोळ्या, त्याच्यामुळे मी असं केलेलं आहे. तुम्हाला जर गाईचं हवं असेल तर तसं पण तुम्ही बनवू शकता किंवा माझ्याकडनं सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आता मी इथे हे वसुबारस असल्यामुळे काय करणार आहे, मी इथे ग्रीन कलर टाकणार आहे, साईडने पूर्ण ग्रीन कलर टाकणार आहे. छान दिसेल, कारण बघा आता गाईला आपला गवतच आवडतंय, त्यामुळे मी इथे साईडने ग्रीन कलर टाकणार आहे, म्हणजे असं लुक यावं वसुबारसचं त्यासाठी. आणि इथे बघा अशा प्रकारे आपली ग्लूगन गरम करून घ्यायची व्यवस्थित. आता ग्लूगनचे सुद्धा खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तरी पण खूप ताई मेसेज करतात की ताई ग्लूगन कुठली यूज करायची, किती वॅटची यूज करायची. मी याच्या ग्लूगनवरती एक दोन व्हिडिओ टाकले आणि त्यानंतर आपले हे जे रंगोली मॅट आहे ना, याचे रेट कसे ठरवायचे याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही नक्की ते बघू शकता आणि तुम्हाला जे काही प्रॉब्लेम येत आहे ते सॉल्व्ह होतील. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही चिटकवून घ्यायची आहे. सुंदर असं आपलं वसुबारसचं आपल्याला ही रांगोळी तयार करायची.
बघा तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसते. आणि हे बघा गरम गरमच असताना थोडं थोडंच आपल्याला ग्लू टाकून घ्यायचं आहे. बऱ्याच ताईंचं काय होतंय ना, ग्लू चिटकवतात परंतु नंतर ती कालांतराने निघायला सुरुवात होते, अशा मला बऱ्याच ताईंनी विचारलं. तर बघा तुम्ही काय करताय की ग्लू गन जी आहे एकतर ती कमी वॅटची असेल त्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो, किंवा मग तुम्ही जास्त ग्लू टाकून त्यानंतर चिटकवत असाल त्यामुळे सुद्धा तुम्हाला हा प्रॉब्लेम येत असावा. असे 2-3 कारणं आहेत. तर जिथे कुठे तुमचं जर निघत असेल तर परत चिटकवून घ्या असं मी त्यांना सांगितलं होतं. तुम्हालाही तेच सांगते, तुमचं जर असं निघालं असेल तर तुम्ही सुद्धा ते चिटकवून घ्यायचं आहे परत. बघा सुंदर अशी आपली ग्रीन कलरमध्ये बॉर्डर तयार झाली. दाबून घ्यायचं असं हाताने, म्हणजे पटकन चिटकवले जाते गरम गरम याच्यावरती. आणि आपण जर दाबली नाही, फक्त आपण असं थोडंसं असं हे थोडंसं तरी प्रेस करत चला, म्हणजे पटपट ती चिटकवून जाईल. अजून एक लाईन घेऊयात आपण, ते शेजारून अजून एक लाईन. आणि ग्रीन कलरची जर तुम्ही बॉर्डर दिली ना, खूपच सुंदर असं उठून दिसतं. कुठलंही तुम्ही हे करा डिझाईन, खूप उठून दिसतं ग्रीन कलरच्या बॉर्डरने किंवा ब्लॅक कलरची बॉर्डर. या दोन जर बॉर्डर तुम्ही दिल्या ना तर तुम्ही कसलंही डिझाईन बनवा, कुठलंही बनवा, खूप सुंदर उठून दिसतं. त्यामुळे नक्कीच ग्रीन कलर यूज करा. तुम्ही सगळ्या रांगोळ्यांमध्ये जरी ग्रीन कलर यूज केला तरी पण चालेल, परंतु या रांगोळीमध्ये नक्की यूज करा.
हे बघा, असं आपलं आता हे कंप्लीट झालं आहे. आता आपण हा डार्क कलर होता, तर मी डार्क कलरने ह्या अशा दोन लाईनी कंप्लीट करून घेतल्या. आता याच्यापेक्षा थोडासा लाईट कलर घेणार आहे मी. हे बघ, असं थोडासा लाईट कलर घेतलेला आहे. हे बघ असा. आणि आता हे मी चिटकवून घेणार आहे. ठीक आहे, आता हे असंच मी चिटकवून घेते दोन ते तीन लाईनीमध्ये, कारण आपल्याला वसुबारसचं हे बनवायला वेळ लागेल आणि व्हिडिओ मोठा होईल. ठीक आहे, त्यामुळे मी या 2 ते 3 लाईनीमध्ये बनवून घेते आणि पुढचं कसं करायचं ना ते तुम्हाला परत दाखवते. तर हे बघा, मी डार्क ग्रीनच्या दोन लाईनी घेतल्या, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडा लाईट कलर होता त्याच्या दोन लाईनी घेतल्या आणि आता इथे स्टॉप केलं आहे, कारण बघा आता आपल्याला हे पूर्ण नाव जे आहे ना ते बनवून घ्यायचं, त्याच्यानंतर राहिलेल्या ठिकाणी आपल्याला ग्रीन कलरचं उलन लावून घ्यायचं. तर ते कुठल्या कलरचं लावायचे ते पण आपण बघूयात. पहिलं आपण काय करूयात, हे नाव बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी हा राणी कलर घेतलेला आहे, डार्क पिंक पण म्हणू शकता तुम्ही किंवा राणी पण म्हणू शकता, शक्यतो राणीच कलर आहे. तर सगळ्यात अगोदर आपण वरचा जो लाईन असते वरची, तर ती बनवून घेऊया. छान असा आकार देऊन घेतला आहे मी. अजून एक लाईन देऊन घेऊया, म्हणजे थोडी जाड होईल. बघा असं सुंदर असं आपलं हे वरची लाईन झाल्या. आता आपण खालचं बनवून घेऊयात. खालचं पण दोन दोन लाईनीमध्येच बनवायचं आहे.
बघा, असं सुंदर असं वत तयार झालंय आपलं. अशा पद्धतीने सगळे डबल डबल लाईन घेतल्यात मी.
बघा अशा पद्धतीने सुंदर असं आपलं तयार होते आणि पूर्ण डबल याच्यामध्येच घेतलं आहे मी. तुम्ही असं पण करू शकता, सगळ्यात अगोदर सगळा ग्रीन कलर लावून घेऊ शकता आणि त्यावरनं पण तुम्ही हे नाव टाकून घेऊ शकता, परंतु नाव कुठे टाकायचं कसं टाकायचं त्याचा अंदाज चुकेल, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने इथे केलेलं आहे. तुम्ही तसंही करू शकता. बघा आता इथली जी ही लाईन आहे ना ती आपण नंतर करूयात. पूर्ण आपला ग्रीन कलर लावून झाला की मग ती लाईन करूयात, कारण आता जर केलं तर ती व्यवस्थित दिसणार नाही आणि गजबज होईल. तुम्हाला जर सिंगल लाईनमध्ये करायचं असेल तर सिंगल लाईनमध्ये सुद्धा करू शकता, परंतु सिंगल लाईनमध्ये जर करायचं असेल तर तुम्हाला हे पूर्ण ग्रीन कलरचं उलन लावल्यानंतर सिंगल लाईन करावी लागणार आहे, कारण सिंगल लाईन जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं ना, याच्यामध्ये झाकून जातं ते सिंगल लाईन, त्याच्यामुळे नंतर करावं लागेल ते. तर बघा अशा पद्धतीने इथे आपलं हे पूर्ण वसुबारस असं छान तयार झालं आहे. बघा किती छान अशी रांगोळी दिसते बघा, खूप सुंदर. आणि इथे पण मी असं हे लाईन काढून घेतली, सुंदर असं आपलं इथे तयार झालं आहे. इथे फक्त थोडंसं राहिलं आहे, इथे आपला ग्रीन कलर टाकायचं राहिलं आहे. इथे मी बघा लाईट पूर्ण लाईट टाकला आहे, म्हणजे पोपटी कलर टाकला इथे मध्ये पूर्ण असं डार्कपासनं लाईटपर्यंत आलेली आहे. इथे थोडंसं राहिलं आहे करताना.
तिथे असा हा चिटकवून दिला. आता हे कडेचे आपल्याला दोन फ्लावर राहिलेले आहेत, ते करून घ्यायचे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे पिंक कलर आणि हा राणी कलर, असे दोन कलर घेतलेले आहे. त्यानंतर इथे मध्ये मी टाकणार आहे मँगो कलर. ठीक आहे, असं पण आपण बघू शकतो. हां, छान दिसेल. ओके, तर मँगो कलर मी ते टाकणार आहे मध्ये, जो सर्कल आहे तिथे तुम्हाला दाखवते मी. हे जे छोटं छोटं होतं ना, याला करायला खूप वेळ लागतो, कारण खूप बारीक बारीक काम आहे याच्यामध्ये. नुसतं उलन म्हटलं की खूप पटपट होते, परंतु असं बारीक जर काम असेल ना तर मग मात्र वेळ लागतो. मला खूप वेळ लागला याला. बघा, अशा प्रकारे मी इथे हा मँगो कलर टाकला. आता इथे बॉर्डरला टाकायचं आहे मला राणी कलर.
बघा अशी आता ही बॉर्डर झाली आणि आता मध्ये मी हा पिंक कलर देऊन घेते, कारण व्हिडिओ खूपच मोठा होत चालला आहे. ठीक आहे, तर बघा सुंदर असं आपलं ही वसुबारसची रांगोळी तयार झाली आहे वसुबारससाठी. बघा सुंदर दिसते, याच्या किती सुंदर असं दिसतंय बघा, सुंदर अशी आपली रांगोळी दिसतीये, खूपच छान. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे, साईडचं जे पेपर आहे, जो बेस आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. तर बघा सुंदर अशी आपली वसुबारसची ही रांगोळी तयार झाली. आता वसुबारसच्या पूजेमध्ये तुम्ही सुंदर अशी ही रांगोळी टाकू शकता. अशाच प्रकारे धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, त्यानंतर लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज, तर असे तुम्ही या रांगोळ्या, तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे असतील तर माझ्याकडनं तुम्ही ट्रेसिंग पेपर घेऊ शकता, किंवा अशा तयार जर हवे असतील तर तयारसुद्धा तुम्हाला हवे असतील तर तयारसुद्धा मिळतील. आणि तुम्ही अशा प्रकारे, तुम्हालाही मी ही शिकवलेली आहे, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही बनवू शकता. तर तुम्हाला जो ऑप्शन चॉईस करायचा आहे, चूज करायचा आहे तो तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.